नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्तीचे प्रकार किंवा शिस्त राखण्याचे प्रकार नेमके कोणकोणते आहेत याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण शिस्त म्हणजे काय, शिस्तीचं स्वरूप नेमकं कशा प्रकारे असतं आणि शिस्तीबाबत प्राचीन काळापासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टिकोन कशा प्रकारचे होते याविषयीची माहिती गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेली आहे. त्यानंतर शिस्त राखण्याचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आहेत किंवा शिस्तीचे प्रकार कोणकोणते आहेत याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शिस्त राखण्याचे जे प्रकार आहेत ते शिस्त राखण्याच्या प्रकाराचे एकूण तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केलं जातं किंवा तीन प्रकार जे आहेत ते तीन प्रकार सांगितले जातात. त्याच्यातील पहिली शिस्त आहे ती म्हणजे दडपशाहीची शिस्त. दडपशाही म्हणजे पहिला जो शिस्त प्रकार आहे त्याचं नाव आहे दडपशाहीची शिस्त. तर ही दडपशाहीची जी शिस्त आहे ती दडपशाहीची शिस्त हा पहिला प्रकार आहे. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो दुसरा प्रकार आहे व्यक्तिप्रभावाची शिस्त. म्हणजे व्यक्तिप्रभाव जो आहे त्या व्यक्तीच्या प्रभावाच्या माध्यमातून ही शिस्त राखण्याचा प्रयत्न केला जातो. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे बंधनमुक्त शिस्त किंवा त्यालाच दुसऱ्या भाषेमध्ये आपण स्वयंशिस्त असं देखील म्हणतो. म्हणजे शिस्त राखण्याचे एकूण तीन प्रकार आहेत. एक म्हणजे दडपशाही शिस्त, दुसरा आहे व्यक्तिप्रभावाची शिस्त आणि तिसरा आहे स्वयंशिस्त. म्हणजे दडपशाहीच्या शिस्तीमध्ये भीती दाखवून शिस्त राखण्याचा प्रयत्न केला जातो. व्यक्तिप्रभावाची जी शिस्त आहे त्याच्यामध्ये व्यक्ती म्हणजेच जो शिकवणारा, अध्यापन करणारा शिक्षक आहे त्या शिक्षकाचा प्रभाव त्या विद्यार्थ्यांवर पडत असतो आणि त्याच्यामधून शिस्त राखण्याचा प्रयत्न केला जातो. आणि बंधनमुक्त म्हणजेच स्वयंशिस्त म्हणजे स्वतःलाच काहीतरी वळण लावून, स्वतःलाच काही सवय लावून किंवा स्वतःवरच काही बंधनं ठेवून जी शिस्त राखली जाते त्याला आपण बंधनमुक्त शिस्त असं म्हणतो. तर हे जे तीन प्रकार आहेत या तिन्ही प्रकारांविषयीची माहिती आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यातील पहिला जो प्रकार आहे दडपशाहीची शिस्त, या दडपशाहीची शिस्तीविषयीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर दडपशाहीची शिस्त जी आहे ती दडपशाहीची शिस्त नेमकी काय प्रकार आहे, तर बघा इथं शब्द आहे दडपशाही. आता दडपशाही किंवा दडपणे म्हणजे विद्यार्थ्यांचे आचार विचार जे असतील त्याला दाबून टाकणं. दडपणे म्हणजे दाबणे.
अशा प्रकारचा अर्थ त्याचा या ठिकाणी अभिप्रेत आहे. तर दडपशाही जी आहे ही दडपशाही धाक दाखवणे, भीती दाखवणे किंवा दाबून टाकणे, दडपून टाकणे अशा पद्धतीनं त्याचा अर्थ आहे. आणि घाबरवणे, घाबरवण्याच्या माध्यमातून, भीती दाखवण्याच्या माध्यमातून ही जी शिस्त आहे ही शिस्त साधारणपणे वापरली जाते. हा जो शिस्तीचा प्रकार आहे तो अतिशय जुना आणि पारंपरिक प्रकार आहे. म्हणजे दडपशाहीच्या माध्यमातून शिस्त राखणं ही अतिशय जुनी आणि पारंपरिक प्रकारची शिस्त आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना दडपशाहीच्या माध्यमातून किंवा भीती आणि धाकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्त जी आहे ती शिस्त राखली जाते. दडपशाहीची शिस्त हा अतिशय जुना आणि पारंपरिक प्रकार आहे की जो पारंपरिक प्र प्रमाणे राबवला जातो किंवा शाळेमध्ये शिस्त राखण्यासाठी वापरला जातो. या दडपशाहीच्या शिस्तीमध्ये कठोर शारीरिक शिक्षा केली जाते, म्हणजे कठोर शारीरिक शिक्षा केली जाते आणि त्या कठोर शारीरिक शिक्षेच्या माध्यमातून शिस्त राखण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी केला जातो. म्हणजे विद्यार्थ्यांना कठोर शारीरिक शिक्षा करणं आणि त्या माध्यमातून शिस्त राखण्याचा प्रयत्न करणं अशा प्रकारचा हा शिस्तीचा प्रकार आहे. जसं मुस्लिम काळामधील शिक्षण पद्धती जी आहे त्या मुस्लिम काळातील शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना छडी मारणं किंवा त्यांना फार लांब किंवा फार दूरवर फार काळ पळायला लावणं यासारखा प्रकार जो शिस्त राखण्यासाठी वापरला जात होता किंवा शारीरिक शिक्षा, कठोर शारीरिक शिक्षा त्यांना दिली जात होती, उलटं टांगलं जात होतं, अशा पद्धतीच्या ज्या शिस्त होत्या त्या शिस्तीचा प्रकार मुस्लिम काळामध्ये वापरला जात होता. तशाच पद्धतीनं आपल्याकडे देखील जुन्या पद्धतीमध्ये जुन्या शालेय शिस्तीचा आपण जर विचार केला तर या जुन्या शालेय शिस्तीमध्ये देखील विद्यार्थ्यांना कठोर शारीरिक शिक्षा केली जायची. म्हणजे विद्यार्थ्यांना मारलं जायचं किंवा छडीनं त्यांना मारलं जायचं, अंगठे धरून त्यांना उभा केलं जायचं किंवा पाठीवर धपाधप मारण्याचा प्रकार जो होता शिक्षकांचा तो या पद्धतीच्या माध्यमातून वापरला जात होता. म्हणजे कठोर शारीरिक शिक्षा त्या विद्यार्थ्यांना केली जात होती की ज्याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या शिक्षकाविषयी भीती निर्माण व्हायची आणि तो शिक्षक बघितला की ते विद्यार्थी शांत बसायचे. म्हणजे शिक्षकाची एकदा मनामध्ये भीती निर्माण झाली किंवा तो विद्यार्थी घाबरून गेला की त्या विद्यार्थी तो विद्यार्थी परत बेशिस्त वागण्याचा प्रयत्न कधीही करायचा नाही. म्हणजे कठोर शारीरिक शिक्षा त्याला दिली जात होती. जसं मिलिटरीमध्ये पण एक शिस्त असते बघा, मिलिटरी मिलिटरीची शिस्त आहे की मिलिटरीमध्ये जर एखाद्या सैनिकानं कुठल्याही प्रकारची चूक केली तर त्या चुकीची शिक्षा त्याला एकतर ती बंदूक वर हातामध्ये घेऊन हात वर करून त्याला पळायला लावलं जातं किंवा कोपऱ्यावर त्याला म्हणजे हाताचे जे कोपरे असतात त्या हाताच्या कोपऱ्यावर त्याला रोलिंग करायला लावलं जातं किंवा दहा दहा वीस वीस किलोमीटर त्याला पळायला लावलं जातं. अशा पद्धतीचे ज्या शिक्षा त्या मिलिटरीमध्ये केली जातात तशाच प्रकारची ही मिलिटरीसारखीच शिस्त आहे की ज्या शिस्तीमध्ये दडपशाही, दडपून टाकणं किंवा भीती दाखवणं त्या विद्यार्थ्यांना आणि त्या भीतीच्या माध्यमातून शिस्त राखण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी केला जातो. जसं आपण म्हणतो बघा की पिन ड्रॉप सायलेन्स, म्हणजे वर्गामध्ये टाचणी पडली तरी त्याचा आवाज आला पाहिजे, एवढी शांतता मला वर्गात पाहिजे, अशा पद्धतीनं काही शिक्षक म्हणत असतात. म्हणजे पिन ड्रॉप सायलेन्स म्हणजे टाचणी किंवा पिन जरी वर्गात पडली तरी त्याचा आवाज आला पाहिजे, एवढी शांतता वर्गामध्ये राखणं म्हणजे त्याला शिस्त, अशा पद्धतीचा काही जुना समज शिस्तीच्या संदर्भात होता. आणि तो शिस्तीचा समज साधारणपणे याच्यावर आधारित होता की दडपशाही केली जायची, दडपून टाकलं जायचं, विद्यार्थ्यांना घाबरून टाकलं जायचं आणि त्या माध्यमातून शिस्त राखण्याचा हा प्रयत्न आहे की विद्यार्थ्यांना घाबरून, भीती दाखवून किंवा त्यांच्यावर दडपण आणून त्यांना नियंत्रित केलं जायचं आणि ही शिस्त राखली जायची, अशा प्रकारचा हा शिस्तीचा एक प्रकार होता. शिक्षकाच्या कडक आणि मारकुट्या स्वभावामुळे विद्यार्थी गप्प बसतात. म्हणजे जे शिक्षक, त्यांना विद्यार्थ्यांना माहिती आहे की आता हे शिक्षक आपल्याला मारणार आहेत, आपण जर गैरवर्तन केलं, बेशिस्त केली तर हे शिक्षक आपल्याला मारतात, अतिशय कडक आहेत, त्यांचा आवाज अतिशय घाबरून सोडणार आहे किंवा बेशिस्त वर्तन करणाऱ्या विद्यार्थ्याला ते झोडपून काढतात किंवा फार मारतात, कठोर शारीरिक शिक्षा करतात. अशा पद्धतीनं जर एखाद्या शिक्षकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, दडपशाही जर निर्माण झाली तर अशा कडक आणि मारकुट्या स्वभावाच्या शिक्षकामुळे विद्यार्थी आपोआप गप्प बसतात. म्हणजे वर्गाच्या बाहेरून जरी ते शिक्षक चाललेले असतील आणि त्यांना जर वर्गातल्या विद्यार्थ्यांनी बघितलं की त्यांना बघताच क्षणी लगेच विद्यार्थी गप्प बसतात. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे कडक किंवा मारकुटे स्वभावाचे शिक्षक आहेत त्याच्यामुळे विद्यार्थी शांत बसतात आणि शिस्त राखण्याचा प्रयत्न केला जातो. आणि त्याच्यामुळं काय होतं की ठरवून दिलेली जी कामं आहेत ती ठरवून दिलेली कामं विद्यार्थी अतिशय निमूटपणे करतात. म्हणजे अशा प्रकारच्या शिक्षकांनी अशा विद्यार्थ्यांना काही काम सांगितलेलं असेल किंवा एखादा स्वाध्याय सोडवायला लावलेला असेल किंवा कुठल्याही प्रकारचा अभ्यास सांगितलेला असेल, कुठल्याही प्रकारचा उपक्रम सांगितलेला असेल, खेळाविषयीची खेळ खेळामध्ये असतील तर अशी सर्व कामे हे विद्यार्थी अतिशय निमूटपणे करतात, म्हणजे शांतपणे करतात. कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन त्या ठिकाणी होत नाही किंवा शांतपणे ही कामं करतात. का तर त्यांना माहिती आहे आपण जर गडबड गोंधळ केली, बेशिस्त वर्तन केलं तर आपल्याला त्या शिक्षकाचा मार खावा लागेल आणि त्यामुळं त्या कठोर शारीरिक शिक्षेच्या भीतीमुळं, दडपणामुळं हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी त्यांना जे काही ठरवून दिलेली कामं असतात ती कामं अतिशय शांतपणे, निमूटपणे करतात. आणि जसं म्हणलं की मिलिटरीमध्ये जी शिस्त असते त्या मिलिटरीसारख्या शिस्तीचा हा एक प्रकार आहे, त्याला म्हटलेलं आहे दडपशाहीची शिस्त. म्हणजे दडपून टाकणे, भीती दाखवणे, घाबरून टाकणे आणि त्या दडपशाहीच्या माध्यमातून ही जी शिस्त आहे ही शिस्त राखली जाते. त्यानंतर मग ह्या दडपशाहीच्या शिस्तीचे गुण, म्हणजे ही शिस्त जी आहे ह्या शिस्तीच्या माध्यमातून जर शिस्त राखण्याचा प्रयत्न केला तर त्या माध्यमातून काही फायदे देखील आपल्याला होत असलेले दिसतील. ते फायदे नेमके कोणकोणते आहेत, ते गुण कोणकोणते आहेत ते आता आपण बघूया. तर त्याच्यातला पहिला फायदा आहे बघा की शारीरिक शिक्षा केल्यामुळे वर्गामध्ये शांतता राहते. म्हणजे विद्यार्थ्यांना जर शारीरिक शिक्षा केली, कठोर शारीरिक शिक्षा केली किंवा त्यांना भीती दडपण दाखवलं, घाबरून टाकलं तर त्या माध्यमातून वर्गामध्ये शांतता राहण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होतो. म्हणजे अनेक वेळा वर्गामध्ये कोणीतरी पाहुणे येणार असतील किंवा बाहेरचे गेस्ट लेक्चर म्हणून येणार असतील किंवा एखादा कार्यक्रम असेल तर अशा प्रसंगी त्या वर्गामध्ये किंवा त्या कार्यक्रमाच्या हॉलमध्ये आपल्याला अतिशय शांततेचं वातावरण लागतं आणि अशा ठिकाणी किंवा त्या अशा वर्गामध्ये जर विद्यार्थी गोंधळ गडबड केले तर मग त्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय येण्याचा सं संभव असतो. म्हणून अशा वर्गामध्ये जेव्हा अशा त्या कडक आणि मारकुट्या स्वभावाच्या शिक्षकाला पाठवलं जातं तेव्हा त्या शिक्षकाला बघूनच आपोआप विद्यार्थी काय होतात, शांत बसतात आणि वर्गामध्ये शांतता राहते. किंवा त्या जो मारकुटा शिक्षक आहे त्या मारकुट्या शिक्षकाच्या तासाला सुद्धा विद्यार्थी अजिबात कुठलाही गोंधळ गडबड करत नाही आणि अतिशय शांतपणे त्याच्या तासाला बसतात. तर शांतता राहते हा एक फायदा आहे. दुसरा फायदा आहे की विद्यार्थी वेळेवर उपस्थित राहतात. म्हणजे अनेक वेळे अनेक वेळेला जे विद्यार्थी सातत्यानं गैरहजर राहतात किंवा उशिरा येतात अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना जर ह्या शिस्तीच्या माध्यमातून शिस्त लावण्याचा प्रयत्न केला गेला किंवा दडपशाहीच्या माध्यमातून जर त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला तर कठोर शारीरिक शिक्षेला घाबरून हे विद्यार्थी देखील जे उशिरा येत असतात ते विद्यार्थी देखील बरोबर वेळेवर उपस्थित राहायला शिकतात. का? तर त्याला माहिती असतं की मी जर उशिरा गेलो तर मला मार खावा लागेल. म्हणजे <clears throat> अशा पद्धतीनं वेळेवर उपस्थित राहतात, दिलेला अभ्यास पूर्ण करतात. म्हणजे जो काही अभ्यास त्या शिक्षकांनी दिलेला असेल तो अभ्यास अतिशय निमूटपणे, जसं आपण म्हणलं की शांतपणे तो पूर्ण करतात. कारण जर अभ्यास आज पूर्ण केला नाही तर उद्या वर्गामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिक्षा होईल याची एक प्रकारची भीती, दडपण मनामध्ये निर्माण झालेलं असतं आणि त्यामुळं जो दिलेला अभ्यास आहे तो दिलेला अभ्यास आपोआप पूर्ण करतात. क्रीडांगणावर देखील शांतता राखतात. म्हणजे क्रीडांगणावर गेल्यानंतर जे काही खेळ आपल्याला खेळायचे ते खेळसुद्धा किंवा खेळाच्या स्पर्धासुद्धा अतिशय शांतपणे ते पार पाडतात. तिथं देखील कुठल्याही प्रकारचा गोंधळ गडबड करत नाहीत. म्हणजे अशा पद्धतीनं जे काही कामं त्यांना नेमून दिलेली असतात ती सर्व प्रकारची कामं शांततेने होतात, बेशिस्त वर्तन तिथं कुठलंही होत नाही. हा एक फायदा आहे. त्यानंतर पुढचा फायदा आहे तो म्हणजे विद्यार्थी गैरवर्तन करीत नाहीत किंवा खोडकर विद्यार्थीसुद्धा शिस्तीने वागतात. म्हणजे <clears throat> या शिस्तीच्या प्रकारामुळं कुठलाच विद्यार्थी गैरवर्तन करत नाही, कारण दडपण भीती मनामध्ये निर्माण झालेली असते. आणि जे विद्यार्थी खोडकर असतात की जे अतिशय खोडकर किंवा खोड्या काढण्याचा प्रयत्न करतात किंवा शिस्त बिघडवण्याचा प्रयत्न करतात, असे विद्यार्थीसुद्धा त्या मारकुट्या किंवा कडक शिक्षकाला बघितलं की शांत बसतात किंवा शिस्तीनं वागतात. कारण त्याला माहिती असतं की आपण किती खोडकर असलो तरी हा शिक्षक जर आपल्याला मारायला लागला तर मग आपलं काही खरं नाही. आणि म्हणून असे खोडकर विद्यार्थी असतील ते विद्यार्थीसुद्धा काय होतात, शांत होतात आणि शिस्त जी आहे ती शिस्त राखली जाते. त्यानंतर पुढचं आहे सद्वर्तनाला चालना मिळते आणि गैरवर्तनाला आळा बसतो. म्हणजे ह्या शिस्तीच्या माध्यमातून जे काही गैरवर्तन केलं जात होतं त्या गैरवर्तनाला आपोआप आळा बसतो. का? तर त्याला माहिती आहे की गैरवर्तन केलं की शारीरिक शिक्षा होते, म्हणजे गैरवर्तनाला आळा बसण्याचं काम या शिस्तीच्या माध्यमातून होतं. आणि सद्वर्तन म्हणजे चांगलं वर्तन, बेशिस्त करायचं नाही, हे जे चांगलं वर्तन आहे हे चांगलं वर्तन करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना चालना मिळते. हा एक फायदा या शिस्तीचा आहे. आणि शेवटचा आहे तो म्हणजे भीतीपोटी चांगल्या सवयी आत्मसात करतात ते विद्यार्थी. म्हणजे भीतीपोटी किंवा दडपणापोटी काय होतात की चांगल्या सवयी ज्या आहेत त्या चांगल्या सवयी म्हणजे वेळेवर उपस्थित राहणं, दिलेला अभ्यास पूर्ण करणं, क्रीडांगणावर शांत राहणं किंवा वर्गामध्ये शांत राहणं, बेशिस्त वर्तन न करणं, गैरवर्तन न करणं, अशा ज्या काही चांगल्या सवयी आहेत त्या चांगल्या सवयी ते विद्यार्थी आत्मसात करतात आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी देखील त्याची मदत होते. म्हणजे दडपशाही जरी असली किंवा शारीरिक शिक्षेच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीनं काही चांगल्या गोष्टी किंवा चांगले फायदे जे आहेत ते चांगले फायदे या शिस्तीच्या माध्यमातून घडून येत असलेले आपल्याला दिसून येतील. त्यानंतर मग या दडपशाहीच्या शिस्तीचे दोष, म्हणजे जसे फायदे आहेत तशा पद्धतीनं या शिस्तीचे काही दोष देखील आहेत. म्हणजे फायद्यापेक्षा दोष किंवा तोटेच अधिक असलेले आपल्याला दिसतील. कारण दडपशाही किंवा मारहाण करणं, घाबरवून टाकणं, भीती दाखवणं, दडपून टाकणं हा एक अमानसशास्त्रीयच प्रकार आहे किंवा अमानवीयच प्रकार आहे आणि त्यामुळं ह्या शिस्तीचे दोष किंवा तोटे देखील तेवढेच असलेले आपल्याला दिसतील. पहिला दोष आहे बघा की ही शिस्त अमानवीय आणि अमानसशास्त्रीय आहे. म्हणजे ही शिस्त कशी आहे, अमानवीय आहे किंवा अमानसशास्त्रीय आहे का? तर या शिस्तीमध्ये अतिशय कठोर शिक्षा केली जाते. म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणलं की त्या विद्यार्थ्याला फार वेळ उभं करणं, त्याला अंगठे धरायला लावणं किंवा वर्गाच्या बाहेर काढणं, वर्गामध्ये मारहाण करणं त्याला, अशा पद्धतीनं जर ही कठोर शारीरिक शिक्षा त्या विद्यार्थ्याला केली जात असेल तर ही काय आहे, अमानवीय आहे. म्हणजे मानवीय दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला आपण मारहाण करू शकत नाही. किंवा मानसशास्त्र देखील आपल्याला हे सांगतं की <clears throat> विद्यार्थ्याला श शारीरिक शिक्षा करण्याचा अधिकार शिक्षकाला नाही किंवा शिक्षकांनी विद्यार्थ्याला शारीरिक शिक्षा करू नये, त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, अशा पद्धतीचे विचार मानसशास्त्राचे देखील आहेत. परंतु या ठिकाणी हे सगळे विचार काय होतात, या शिस्तीमध्ये, दडपशाहीच्या शिस्तीमध्ये डावलले जातात आणि विद्यार्थ्यांना कठोर शारीरिक शिक्षा केली जाते. त्यामुळं ही जी शिस्त आहे ही शिस्त एक प्रकारे अमानवीय आहे किंवा अमानसशास्त्रीय आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे शिक्षकाच्या भीतीमुळे तात्पुरती शांत बसतात. शिक्षकाच्या भीतीने मुलं काय आहेत, तात्पुरती शांत बसतात. ही शिस्त टिकाऊ नसते. म्हणजे जे शिक्षक मारकुटे आहेत, कडक आहेत, की जे आपल्याला कठोर शारीरिक शिक्षा करतात, अशा शिक्षकांना पाहिल्यानंतर लगेच विद्यार्थी शांत बसतात किंवा त्या वर्गात एखाद्या वर्गामध्ये अशा शिक्षकाचा जर तास असेल तर त्या तासापुरती मुलं अतिशय शांत बसतात. मात्र एकदा वर्गामधून ते शिक्षक बाहेर निघून गेले की लगेच ते बेशिस्त वर्तन करायला सुरू करतात. म्हणजे ही शिस्त कशी आहे, तात्पुरती आहे, कारण त्या शिक्षकाला बघितलं की तेवढ्यापुरती ती शांत बसतात. तो शिक्षक निघून गेला की परत बेशिस्त वर्तन करायला सुरू होते. म्हणजे तात्पुरती स्वरूपाची ही शिस्त आहे, ही शिस्त टिकाऊ नाही, कारण शिक्षकाला बघितल्यापुरतीच तेवढे ते शांत बसतात, परत गोंधळ करायला सुरुवात होतात. त्यानंतर पुढचा दोष आहे विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होतो. म्हणजे दडपशाही करणं किंवा कठोर शारीरिक शिक्षा करणं, या कठोर शारीरिक शिक्षेच्या भीतीमुळं किंवा त्या भीतीच्या परिणामामुळं काय होतो, अध्ययनावर देखील त्याचा प्रतिकूल परिणाम होतो. कारण असे शिक्षक जे आहेत, मारकुटे शिक्षक जे आहेत, हे जर एकदा त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की त्या शिक्षकांना बघितलं की लगेच त्याच्या पाचावर धारण होते, जसं आपण म्हणतो पाचावर धारण बसणे, तर तशा पद्धतीनं तो शिक्षक बघताच ते विद्यार्थी अतिशय शांतपणे बसतात आणि ते शिक्षक आपल्याला मारतायत का नाही, मारतायत का, अशा पद्धतीनं एक भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण होतं आणि त्या भीतीमुळं त्यांच्या अध्ययनावर देखील त्याचा प्रतिकूल परिणाम होतो. कारण अध्ययनावर त्यांचं लक्ष लागत नाही किंवा अध्यापनाकडे देखील लक्ष लागत नाही आणि त्या विषयामध्ये कमी मार्क्स पडणं किंवा नापास होणं यासारखे प्रकार पण कदाचित घडून येतात. म्हणजे अध्ययनावर त्याचा प्रतिकूल परिणाम होतो, हा एक दोष आहे. त्यानंतर पुढील दोष आहे तो म्हणजे शारीरिक शिक्षेमुळे विद्यार्थ्यांच्यात घबराट निर्माण होते, तर काही वेळा गंभीर प्रसंग देखील निर्माण होतात. म्हणजे अनेक वेळा जुन्या काळामध्ये हा जो शिक्षेचा प्रकार वापरला जात होता, शिस्त शारीरिक शिक्षेचा प्रकार वापरला जात होता, याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये फार घबराट निर्माण व्हायची किंवा भीती निर्माण व्हायची. काही वेळा गंभीर प्रसंग देखील उद्भवायचे. म्हणजे एखादा शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला एवढा मारायचा की त्याच्या शरीराला इजा व्हायच्या, जखम व्हायची किंवा रक्त यायचं आणि अशा पद्धतीनं गंभीर प्रसंग निर्माण झाल्यामुळं अनेक वेळा शिक्षक आणि पालक जे असतील त्यांच्यामध्ये भांडणं देखील व्हायचे किंवा तक्रारी देखील व्हायच्या आणि त्यामुळं ही शिस्त जी आहे ही शिस्त कशी आहे, चांगली नाही किंवा दोष आहेत असं म्हटलं जातं. त्यानंतर शिक्षक पालकांची नाराजी ओढवून घेतात. म्हणजे अशा पद्धतीच्या शिस्तीमुळं एखाद्या शिक्षकाच्या मना एखाद्या शिक्षकाविषयी जर मनामध्ये घबराट निर्माण झाली, भीती निर्माण झाली तर त्यांना किंवा मारहाण केली तर मुलं आपल्या पालकांना सांगतात आणि पालक काय करतात मग त्या शिक्षकांविषयीची तक्रार जी आहे ती तक्रार मुख्याध्यापकांकडे करतात आणि त्यामुळं त्या पालकांची नाराजी ओढवून घेण्याचं काम देखील या शिस्तीमुळं घडून येतं. त्यानंतर पुढील दोष आहे तो म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील संबंध सलोख्याचे राहत नाहीत. म्हणजे जे शिक्षक कडक आणि मारकुट्या स्वभावाचे आहेत किंवा दडपशाहीच्या शिस्तीचा वापर करून विद्यार्थ्यांना शास्त शांत बसवण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतात, अशा विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकाचा संबंध कधीच चांगला असू शकत नाही. कारण त्या शिक्षकाला बघितलं की विद्यार्थ्याच्या मनामध्ये जर भीती निर्माण होत असेल, घबराट निर्माण होत असेल तर त्या शिक्षकाच्या जवळच जाण्याचा प्रयत्न विद्यार्थी करणार नाहीत आणि त्यामुळं विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधील संबंध चांगले असले पाहिजेत, प्रेमळ असले पाहिजेत किंवा मित्रासारखे असले पाहिजेत असं जे आपण म्हणतो ते तशा प्रकारचे संबंध या शिस्तीमुळं निर्माण होऊ शकत नाहीत किंवा सलोख्याचे संबंध जे आहेत हे संबंध सलोख्याचे राहत नाहीत. हा एक दोष किंवा तोटा या शिस्तीचा असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर विद्यार्थ्यांचे स्वातंत्र्य लोप पावते. म्हणजे ह्या प्रकारच्या शिस्तीमुळं काय होतं की विद्यार्थ्यांना जे स्वातंत्र्य द्यायला पाहिजे ते स्वातंत्र्य दिलं दिलं जात नाही. कारण शिक्षकाला बघितलं की विद्यार्थी शांत बसतात. म्हणजे अशा प्रकारची एक भीती दडपण मनामध्ये निर्माण झाली असती की त्या विद्यार्थ्याचं स्वातंत्र्य तिथं पूर्णपणे नष्ट होतं. कारण दडपण घाबरून टाकवणे आणि भीती दाखवून जर त्याला सातत्यानं कडक शारीरिक शिक्षा करून जर शांत बसवलं जात असेल तर त्या विद्यार्थ्याला काहीच स्वातंत्र्य राहणार नाही आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्याचं स्वातंत्र्य जे आहे ते स्वातंत्र्य त्या ठिकाणी लोप पावतं. त्यानंतर पुढचं आहे दडपणामुळे विद्यार्थ्यांच्या सहज प्रवृत्ती आणि सुप्त गुण दडपून टाकले जातात. म्हणजे बऱ्याच वेळेला या दडपणामुळं, भीतीमुळं किंवा घाबरल्यामुळं विद्यार्थ्यांच्या ज्या काही सहज प्रवृत्ती आहेत किंवा सुप्त गुण असतील, चांगले गुण असतील ते काय होतात, दडपून टाकले जातात. कारण घाबरल्यामुळं किंवा भीतीमुळं ते गुणच त्याचे बाहेर पडू शकत नाहीत. उदाहरणार्थ जिज्ञासा असेल, कुतूहल असेल, सृजनशीलता असेल, प्रतिभा असेल, स्वतंत्र प्रज्ञा असेल, यासारखे जे गुण आहेत किंवा सहज प्रवृत्ती आहेत या काय होतात, दडपून टाकल्या जातात आणि त्यामुळं असे विद्यार्थी जे आहेत ते असे विद्यार्थी काय होतात, या या शिस्तीमुळं दडपून टाकले जातात आणि त्यांची नवनिर्माण क्षमता जी आहे ती नवनिर्माण क्षमतेचा वापरच त्यांना त्या ठिकाणी करता येऊ शकत नाही. असाही हा एक दोष या दडपशाही शिस्तीचा असलेला दिसेल. आणि शेवटचा दोष आहे तो म्हणजे सहज प्रवृत्ती दडपल्यामुळे अन्यत्र कधीतरी त्या उफाळून येतात आणि विद्यार्थी विध्वंसक, अविवेकी किंवा बंडखोर बनतात. म्हणजे सातत्यानं जर त्या विद्यार्थ्यांना कठोर शारीरिक शिक्षा आपण करत असेल, भीती दाखवत असेल, घाबरून टाकत असेल, दडपण त्यांच्यावर आणत असेल तर ते विद्यार्थी शांत बसतील, शांत बसतील, शांत बसतील, पण किती वेळ शांत बसतील? फार काळ ते शांत बसू शकणार नाहीत. त्यांच्या या दडपलेल्या ज्या सहज प्रवृत्ती आहेत त्या कुठं ना कुठेतरी उफाळून येतात, मग घरी येतात किंवा मित्रांच्यामध्ये येतात आणि मग असे विद्यार्थी काय होतात की विध्वंसक बनतात किंवा अविवेकी बनतात, बंडखोर बनतात आणि मग त्या शिक्षका विरोधामध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात किंवा मग तक्रारी निर्माण होतात किंवा वर्गामध्ये मग बेंचची तोडफोड करणं किंवा रागाला जाऊन खुर्च्यांची तोडफोड करणं, काचा फोडणं, अशा पद्धतीचे जे प्रकार आहेत ते प्रकार मग अशा विद्यार्थ्यांकडून घडून येतात. का तर त्यांना सातत्यानं दडपून ठेवलं जातं, नियंत्रित केलं जातं आणि त्यामुळं कुठेतरी कुठेतरी त्या दडपलेल्या ज्या सहज प्रवृत्ती आहेत त्या उफाळून येतात आणि मग विद्यार्थी अशा प्रकारचं वर्तन जे आहे ते वर्तन करतात. म्हणजे अशा पद्धतीनं ही जी दडपशाहीची शिस्त जी आहे ही दडपशाहीची शिस्त शेवटी कशी आहे, अमानवीय आहे किंवा अमानसशास्त्रीय आहे. विद्यार्थ्यांना धाक दाखवून आपण त्यांच्यावर चांगले संस्कार किंवा चांगल्या सवयी लावू शकतो, पण तो धाक किंवा भीती ही मर्यादित प्रमाणामध्ये असली पाहिजे. फार त्याचा जर जास्त वापर केला, अतिरेक केला तर मात्र ही शिस्त जी आहे ती ही शिस्त उपयोगाची नाही आणि फार स्वातंत्र्य पण देऊन उपयोगाचं नाही. कधी कधी ह्या शिस्तीचा वापर पण केला पाहिजे, पण अमर्यादित वापर न करता मर्यादित वापर याचा होणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्तीचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत किंवा तीन प्रकार आपण बघितले, त्या तीन प्रकारांपैकी दडपशाहीची शिस्त हा एक प्रकार जो आहे या प्रकाराची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.